सन दोन हजार चोवीसच्या पूरणी मागण्या संदर्भात या ठिकाणी बोलण्यासाठी मी उभा आहे खरं तर सिंधुदर्ग जिल्ह्यातलं महत्वाचं पीक असलेलं आंबा आणि हो त्यातनं संपूर्ण राज्याला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळतं आणि या आंबा रोगावर सध्या सद्दे, सध्याच्या वातामुळे थ्रीप्स हा कीटकनाशक या ठिकाणी रोग या ठिकाणी उघड झालेला आहे अनेक औषध पवारण्यात केल्या तरी या रोगाचं हो या ठिकाणी उच्चाटन होत नाही तर या रोगासाठी कृषी विभागामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तर मालवण असू देत देवगड असू देत या भागातील अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी कृषी विभागाने मागणी केली कृषी विभागाने सांगितलेल्या फवारण्या सुरू या ठिकाणी केल्या परंतु त्या फवारण्या बोगस झाल्याचं निष्पन्न या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे सरकारने कृषी विभागाने या ठिकाणी लक्ष टाकलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे या शेतकऱ्यांना फवारणी करण्यासाठी पुन्हा अनुदान दिलं पाहिजे तरच ती या ठिकाणी आंबा हे महत्वाचं पीक या ठिकाणी यावर्षी राहील त्याचबरोबर गेल्या वर्षीच्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा आणि या वर्षीच्या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा महत्वाचं पीक या ठिकाणी भाताला बोनस जाहीर करण्या शासनाने जाहीर केलं होतं परंतु अजूनही शासनाने हा बोनस या ठिकाणी जाहीर केला नाही त्यामुळे शासनाने झालेला बोनस या ठिकाणी जी आर झालाय आपण म्हणताय परंतु अजूनही या ठिकाणी शेतकऱ्यांना सहा महिन्यापूर्वी अजून या ठिकाणी बोनस झाला नाही निश्चितपणे जर जी आर झाला असेल तर शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा बोनस या ठिकाणी जमा केला पाहिजे त्याचबरोबर आज बांधकाम विभागाकडे सुद्धा आपण पुरवठा मागण्यामध्ये बघितलं हजारो कोटीची या ठिकाणी सुद्धा आता कामं या ठिकाणी घेण्यात आलेली आहेत तर दरवर या गेल्या वर्षभरामध्ये हो जो लाखो कोटी रुपयाची कामं बांधकाम विभागातर्फे घेण्यात आली आहेत परंतु शासनाने ज्यावेळी कामं प्रत्यक्षात सुरू होतात आणि शासनाने दहा टक्के पंधरा टक्के पैसे या विभागाला प्राप्त होतात आणि त्यामुळे अनेक कामं ही अर्धवस्थितीत आहेत त्यामुळे घेताना कामं किती घेणार त्याला अनुदान किती मिळणार त्याला पैसे किती येणार याचा ताळमेळ शासनाने या ठिकाणी ठेवला पाहिजे त्याचबरोबर आपल्या जास्त वेळ न घेता मत्स्य विभाग खरं तर आपल्याला समुद्र किनारपट्टी मोठी आहे सातत्याने प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही एलईडी फिशिंगचा या ठिकाणी विषय मांडत असतो आज शासनाने या ठिकाणी गस्ती नसला उपलब्ध करून दिलेल्या आहेत परंतु ह्या उपलब्ध कोणाकडे दिल्या आहेत की त्या मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांकडे दिलेल्या आहेत त्यांना शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना राज्य शासनाच्या योजना अनेक या ठिकाणी परवाने ह्या सगळीच कामं त्यांच्याकडे असतात आणि तेच पुन्हा समुद्रामध्ये या नौका पकडायला जाऊ शकत नाहीत आणि त्यामुळे शासनाने वेगळे अधिकारी या ठिकाणी नेमले ने पाहिजेत ने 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 वेगळे कर्मचारी या ठिकाणी नेमले पाहिजेत खरंतर एलईडीचा उच्छाद या ठिकाणी मानलेला आहे कोस्टल गार्डने गुजरातमध्ये महाराष्ट्रातल्या दोन एलईडी या ठिकाणी पकडलेल्या आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा एलईडीचं प्रमाण मोठं आहे आणि ते पण शासनाने मत्स्य विभागाने या ठिकाणी त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे आज आपल्या जास्त वेळ घेता महसूल विभागाच्या वायूचं दरवर्षी आपण धोरण या ठिकाणी जाहीर केलं परंतु सिंधुदुर्गात गेल्या गेल्या वर्षभरात दुर्दैवाने अजूनही वाळूचे लिलाव झाले नाहीत अवैधरित्या वाळू सुरू आहे शासनाच्या चा अधिकारी त्यांना प्रोत्साहन देत आहेत आणि जे वाळू व्यवसाय आहेत ते त्यामध्ये भरडले जातात आणि त्यामुळे वर्षभर बसलेलं धोरण आता तरी कुठेतरी निविदा निघाल्या पाहिजेत शासनाने वायूचं टेंडर काढलं पाहिजे या तीन मागण्या महत्वाच्या या ठिकाणी आपल्यापुढे मांडतो आणि याचा या विचार या पुरवणी मागण्यावर निश्चित हवा असं या ठिकाणी नमूद करतो